आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं <laughs> तर मग काय शाळेचे दिवस जगलात काय रे अभ्यास नाही केला चल नी बाई मी गृहपाठ केले पण वही भेटली भेटली नाही मिळाली माणसं भेटतात आणि वस्तू मिळतात कळलं चल बाई मी आलोच रडत आलो जिथे गेलो रडू नाही घडत घडत गेलो जिथे रोज जिथे मस्ती करून थकल कधी नाही मार खाऊन मॅडम चा शिकलो बरच काही ती डोळ आठवण ते रम्य बालपणा आज पुन्हा वाटे हवे हो माझी शाळा मला आजही आठवे रे सुट्टीला डब्बा खायची मजा बीस आरा बोटा शेर शेअर लालिम लिमलेटच्या शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची शाळा सुटल्या बरोडती फुलपाखरांची पुरवणारे आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुर्वाणी विमान उडवायचो तेही नको तिथे लँड व्हायचे बाईंच्या तासाला टंग मंग येणारे दोनच प्रश्न रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरतला जोड्या लावता लावता वर्गातलाही जोड्या अचूक लावायला लागलो भेंडी पाठ केलेलं काहीच नाही आलं किती रट्टा मारूनही पेपरला प्रश्न नव्हे पिकनिकला रंगायची मुला अंताक्षरी आणि <laughs> सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी पण सजिड चिडवी मारा मार्या खिल्ली उडवा उडवी हे हे हे, हे, हे।, हे, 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 हे। गेतरी चतल गोष्ट साधी पण देवाची फीलिंगज भारी ततज येते शाळेची पूर्व परीक्षा शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली जाणीव झाली शाळा आता आपली कायमची सुटली मग इतो दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ऑफचा ते शेवटचे क्षण आठवती आपल्या मातीच्या गोळ्याला दिलास तू आकार संस्कार घडवून शिल्प तू केले साकार के वाटे आज आम्हाला तुला चाललो सोडू आईच्या मायेने ला लढा मी विसरू कशी अजूनही मिस करतो ते सारे ते क्षण तो जिव्हाळा मोठ्यांच्या दुनियेत हरवलेला मी आणि माझ्यातच हरवलेली था माझी मराठी शाळा धन्य ती मराठी शाळा ही स्वतः ओसाड हो होत चालली आहे पण तिने आज अनेक पालकांना आपल्या मुलांच्या इंग्रजी शाळेची फी भरायच्या लायक बनवले